नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kailas Pund आपले स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी जिथे उभा आहे तिथे हा अद्रकचा प्लॉट आपण बघू शकतो, जिथे सड हा प्रकार आपल्याला दिसून येतो आहे. तर ज्यांच्या शेतामध्ये मी आज आलेलो आहे यांनी मला आजच्या मागच्या महिन्यामध्ये 15 तारखेला कॉल केला होता आणि 15 तारखेला कॉल केल्याच्यानंतर मी त्यांना 19 तारखेला अद्रकीची सड थांबण्यासाठी IMC कंपनीचे प्रोडक्ट हे वापरण्यासाठी दिलेले होते. तर मी आज या प्लॉटमध्ये याच्यासाठी आलेलो आहे का त्यांना जे रिझल्ट मिळालेले आहे, आपण त्यांचा रिझल्ट मिळाल्याच्या नंतर त्यांचा फक्त या प्रोडक्टबद्दल आणि सोबत त्यांना जो मिळालेला रिझल्ट आहे याच्याबद्दल आपण त्यांच्याकडून आज माहिती करून घेणार आहे. तर आपण शेतकऱ्यांना भेटू आणि त्यांना या प्लॉटबद्दल आणि आपण दिलेल्या प्रोडक्टबद्दल त्यांची थोडी माहिती. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. नवनाथ आत्माराम गायकवाड,
बरं, गावाचं नाव?
वाघोळा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, आपण ज्या अद्रकीच्या प्लॉटमध्ये आज आपण उभो आहे तर या अद्रकचा आपला काय समस्या होती आपली? ज्यावेळेस तुम्ही मला कॉल केला होता त्यावेळेस आपली काय समस्या होती?
सड लागली होती इथे.
बरं,
एवढ्या खालच्या खालच्या कोपऱ्यामध्ये.
हा जो प्लॉट आहे हा किती प्लॉट आहे पूर्ण?
30 गुंठे.
30 गुंठे प्लॉट आहे आणि या पूर्ण प्लॉटला या पद्धतीने सड लागलेली आहे, बरोबर?
हो.
तर ज्यावेळेस तुम्ही मला कॉल केला होता तर माझा नंबर तुमच्याकडे कधीपासून आहे?
त्या 5 वर्षापासून.
5 वर्षापासून आहे. त्यामुळे तुम्ही मला माझ्या स्टेटसला बघून कॉल केला.
हां.
तर ज्यावेळेस तुम्ही मला कॉल केलेला होता तर तुम्ही अद्रक पिकासाठी आतापर्यंत म्हणजे तोपर्यंत काय काय म्हणजे कुठल्या कुठल्या याचा वापर केलेला होता?
भरपूर बुरशीनाशक सोडले पण ते थांबलंच नाही, वाढतच चाललं होतं.
जे ते वाढत चाललं होतं. आणि ज्यावेळेस तुम्ही मला कॉल केला तर तुम्ही मला विचारलं होतं का सर 100% रिझल्ट मिळतील का नाही?
हो.
बरं, आज तुम्हाला प्रोडक्ट सोडून कंप्लीट 15 दिवस झालेले.
हो.
तर ज्या दिवशी तुम्हाला मी सांगितलं होतं का बा हे प्रोडक्ट तुम्ही घेताय, तर मी किती दिवसाचं हे दिलं होतं तुम्हाला?
15 दिवस.
15 दिवस तुमचे प्रोडक्ट म्हणजे सोडल्याच्यानंतर रिझल्ट मिळेल. बरं, आज मी कंप्लीट तुमच्याकडे 15 दिवसांनी आलेलो आहे.
हो.
19 तारखेला मी तुम्हाला प्रोडक्ट दिले होते, आज 5 तारीख आहे, मी तुमच्याकडे 15 दिवसानंतर आलेलो आहे. तर आज तुम्हाला या प्लॉटमध्ये ज्या दिवशी तुम्ही औषध सोडलं होतं त्या दिवशीच्या आणि आजच्या याच्यामध्ये काय फरक आहे? सगळ्यात महत्त्वाचा फरक.
ते ज्या दिवशी मी औषध सोडले तर त्याच्या 5 ते 6 दिवसानंतर मग प्लॉट पूर्ण हिरवागार झाला.
बरं, आणि जिथं सड लागलेली आहे तिथे?
ती सड जागेवर थांबली.
बरं, आता आपण बघू शकतो हे इथं आपण इथं दाखवा, हे जे प्लॉट आहे तुम्ही इथं जे आज आपण जिथं उभो आहे इथे याच्यामध्ये तुम्हाला ही जी कंडिशन आहे ही अशीच होती ज्यावेळेस आपण औषध सोडलं त्यावेळेस?
अशीच होती.
मग त्याच्यानंतर आज जर आपण बघितलं तर तिथून पुढे हा जो प्लॉट इकडे जर आपण बघितलं मित्रांनो तर हा पूर्ण प्लॉट हिरवागार आहे, फक्त इथे 2 ते 3 ठिकाणी हे लागलेलं आहे. तर हे जे आपण इकडे बघतोय हे नंतर झालेलं आहे का ज्यावेळेस तुम्ही औषध सोडलं होतं तेव्हाच आहे?
पहिलंच आहे.
बरं, त्याच्यानंतर याच्यामध्ये काही वाढ वगैरे
नाही, केवळ जागेवर स्टॉप आहे.
जागेवर स्टॉप आहे. हे बघू शकतो मित्रांनो आपण ज्यावेळेस या प्लॉटला औषध दिलेली आहे त्याच्यानंतर हा जो प्लॉट आहे म्हणजे हे खडा लागलेला आहे, पण इथून आणि इथून इकडे जसं तसं म्हणजे दोन्हीकडे दोन्ही साईडला हे वाढलेलं नाही आहे. या पद्धतीने आपण बघू शकतो पूर्ण जाग्यावरती हे हे केले हे झालेलं आहे. त्याच्यानंतर हे पण एक दुसरा स्पॉट आहे, हा एक स्पॉट आहे. आणि तिथं जर बघितलं तर हा प्रत्येक बेड शेवटच्या टोकाला लगभग कुठे 20 फूट, कुठे 30 फूट, कुठे 40 फूट, कुठे 50 फुटापर्यंत, कुठे 10-15 फुटापर्यंत हे लागलेला होता. आणि फक्त मधल्या याच्यामध्ये जर आपण पूर्ण प्लॉटमध्ये बघितलं तर पूर्ण प्लॉटमध्ये एकही स्पॉट हा लागलेला नाही आहे. फक्त हे 3 स्पॉट या 3 लाईनमध्ये इतक्या ठिकाणी लागलेले आहे. तर तुम्ही जे प्रोडक्ट सोडले होते ते शेतकऱ्यांना दाखवू शकता का?
हो.
तर आपण बघू शकतो मित्रांनो, हे 3 प्रोडक्ट आहे. एका प्रोडक्टचं नाव आहे आपल्या IMC कंपनीचं ॲग्रो ग्रोथ बूस्टर, एक ॲक्टिवेटर आणि एक आहे सीड केअर. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सगळ्या प्लॉटला हे औषध दिलं गेलेलं आहे, फक्त याच्यामध्ये सीड केअर थोड्याफार प्रमाणामध्ये शिल्लक आहे. तर तुम्ही या प्रोडक्टबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देणार?
हे एकदा सोडून बघा समजा.
बरं, आणि रिझल्ट हे 100% शेतकऱ्याला मिळतील.
रिझल्ट 100%
बरं, काय होतं आता शेतकरी जर आपण बघितलं तर सध्या अद्रक लावणारे शेतकरी हे खूप परेशान झालेले आहे, कारण प्रत्येक मार्केटमध्ये सध्या प्रत्येकाच्या अद्रकीला सड लागलेली आहे, थोडीफार का होत नाही.
तो
त्या कारणाने जसे तुम्ही परेशान होते तसे प्रत्येक शेतकरी हा परेशान झालेला आहे.
हां, परेशानी सगळे.
हे तर तुम्ही मान्य करता? बरं, त्या शेतकऱ्यांना तुम्ही जर समजा शेतकऱ्याला कसं वाटतं का बुवा आता मी एक ॲज अ कंपनीचा एक व्यक्ती आहे असं लोकांच्या ग्रहित आहे, तर लोकांना असं वाटतं का बुवा कंपनीवाले येता प्रोडक्ट देऊन चालल्या जाता, लुटून घेऊन जाता, बरोबर?
नाही, असे बरेच येते ना मग
बरोबर, हा प्रश्न तुम्ही पण मला केला होता.
जाहिरात.
तर आज तुम्ही त्या प्रश्नाबद्दल लोकांना काय सांगू शकता का बा ह्या कंपनीच्या ह्या प्रोडक्टबद्दल तुम्ही जे लोकांची जी भावना आहे का बा कंपनीवाला येतो आणि लुटून घेऊन जातो, याच्याबद्दल तुम्ही लोकांना काय म्हणू शकता?
नाही, हे प्रोडक्ट चांगले आहे.
बरं
याला प्लॉटची क्वालिटी वाढते आणि समजा सड बी जागेवर
बरं सर, बरं आता जर तुम्ही आता यावर्षी तुमची आणि माझी भलेही तुमचा नंबर माझ्याकडे 5 वर्षापासून आहे, पण आज यावर्षी आपली पहिल्यांदा ही या प्रोडक्टच्या माध्यमातून भेट झालेली आहे.
लागलेलं. हा, पण
आणि आता आपल्याकडे पूर्ण शेती किती आहे?
पूर्ण 4 एकर 7 एकर
7 एकर जमीन आहे. तर आता आपण या प्रोडक्टचा वापर रेग्युलर दरवर्षी करणार?
हो.
ओके. तर दुसरी गोष्ट, काही शेतकऱ्यांना जर या प्लॉटबद्दल मला कॉल न करता तुम्हाला जर कॉल करायची इच्छा झाली तर तुम्ही तुमचा नंबर देऊ शकता का?
हो.
बरं, तुमचा नंबर तुम्ही द्या. ओके, बरं, तर हा शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो.
9834055873.
आणि आपण या प्लॉटची कंडिशन रिअल बघू शकता. आणि जर आपण ओव्हरऑल बघितलं तर हा जो प्लॉट आहे हा इथून पूर्ण त्यांचं जे म्हणणं आहे हा प्लॉट पूर्ण पिवळा झालेला होता. तर ह्या प्लॉटमध्ये आपण या प्रकारे बघू शकतो पूर्ण ग्रीनरी आलेली आहे. सोबतच नवीन जे फुटवे नवीन फुटव्याची संख्यासुद्धा आपल्याला इथे दिसतीये आणि नंतर इथे कुठेही कसल्याही प्रकारचा करप्याचा प्रॉब्लेम याच्यावरती दिसत नाही आहे, कारण झाडाची मुळी पण याच्यामध्ये ग्रोथ झालेली आहे. झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढलेली असल्या कारणाने या प्लॉटवरती कुठेही या प्रकारे आपल्याला या सड ही वाढलेली दिसत नाही आहे. तर मित्रांनो एकच सांगेल, तरी मित्रांनो आपल्याला सांगायचा एकच उद्देश याच्यामध्ये, जर आपण अद्रक लावलेली असेल आणि अद्रक जर मध्ये आपल्या अद्रकीमध्ये जर सुद्धा सड लागलेली असेल तर नक्की आपणही भरपूर आतापर्यंत सडीसाठी औषध सोडले असतील, तर त्यासाठी एक वेळेस नक्की IMC कंपनीचं ॲग्रोग्रोथ बूस्टर, सीड केअर आणि ॲग्रो ॲक्टिवेटर हे जे प्रोडक्ट आहे आपण सोडून वापरून बघा, जेणेकरून आपल्याला त्याचे रिझल्ट जे तर कळून जातील. आणि सोबतच हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा. होऊ शकता आपण जर एखाद्या वेळेस हा व्हिडिओ बघताय पण आपण अद्रक लावलेली नसेल तर हा व्हिडिओ आपण आपल्या इतर ग्रुपमध्ये सुद्धा शेअर करा, कारण हीच अद्रक आपल्याही घरामध्ये येणार आहे. आणि जर आपण आज बघितलं तर आज आपल्याला ऑर्गेनिक शेतीकडे जाणे ही आता येणाऱ्या काळाची गरज ठरते आहे. त्या कारणाने आपल्याला या अद्रकीविषयी, कारण ही आपल्या रोज ताटामध्ये रोज लागणारी वस्तू ही अद्रक आहे आणि ही जर आपण आज बघितलं तर आपल्या देशामध्ये जेवढे आज आजार पसरत आहे, ज्यामध्ये आपण जो रोज भाजीपाला खातोय यामध्ये वापरल्या जाणार आहे. मी कुठल्याही कंपनीबद्दल काही बोलत नाही, पण आज आपण जे वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स आणि फर्टिलायझर आपल्या जमिनीमध्ये जास्त प्रमाणामध्ये वापरतोय त्या कारणाने आपल्या जमिनीचा पोत खराब होतोय आणि पोत खराब होताच सोबतच आपल्या जमिनीचं उत्पन्न हे कमी होतं आहे आणि आपला जो खर्च आहे तो वाढत जातो आहे. आणि जर आपण बघितलं तर जे केमिकल जास्त प्रमाणामध्ये मारल्या जात आहे त्या कारणाने आपल्याला आजार होत आहे. कारण आज कुठलाच भाजीपाला असा नाही आहे, शेतकऱ्याचा पण नाईलाज आहे, कुठलाही भाजीपाला शेतकरी जर करतोय तर त्याच्यावरती आज औषध मारल्याच्या नंतर 2 ते 3 दिवसात तो भाजीपाला आपल्या ताटामध्ये येतोय. तर यासाठी आपल्याला ऑर्गेनिक शेतीकडे वळणे हे खूप आवश्यक आहे. आणि त्यासाठी IMC कंपनीने हे जे तीन प्रोडक्ट आहे हे पिकासाठी बनवलेले आहे. सोबत त्याच्या अजूनही IMC कंपनीचे प्रोडक्ट आहे, त्या प्रोडक्टबद्दल जर आपल्याला अजून काही माहिती हवी असली तर नक्की तुम्ही मला संपर्क करू शकता. सांगणं एकच, फक्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आतापर्यंत जर आपण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.